प्रत्येकच रंगाला विशिष्ट असे एक महत्व आहे. प्रत्येकाच्या आवडीचा एक तरी रंग असतोच. आवडीचा रंग पाहिल्यावर आपला मूड खूप छान होतो, कारण तो रंग आणि तुमचा स्वभाव यामध्ये काहीतरी संबंध असतो. ज्या रंगासोबत तुमचं नातं जुळतं ते रंग पाहून तुमच्या मनात आनंदाच्या भावना निर्माण होतात. तुम्हाला सकारात्मक वाटते, तुमच्यामध्ये खूप एनर्जी येते. चला तर मग जाणून घेऊयात कोणता रंग तुमच्या स्वभावाबद्दल काय सांगतो ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ.मनिषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाल रंग. लाल रंगात सर्वांना आकर्षित करण्याचे सामर्थ्य असते, म्हणूनच या रंगाला ऊर्जा, आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग आवडणारी माणसं ही खूप मनमिळाऊ आणि तेजस्वी असतात. म्हणूनच जेव्हा तुम्हाला नव्या उमेदीची आणि ऊर्जेची गरज असते तेव्हा लाल रंगाचे कपडे वापरा. लाल रंगाचे कपडे वापरल्यामुळे तुम्हाला तुमच्यात झालेले सकारात्मक बदल आपोआपच दिसू लागतील. हिरवा रंग. हिरवा रंग नवनिर्मितीचे प्रतीक मानला जातो. निसर्गात हिरव्या रंगाची उधळण तर कायमच सुरू असते. हिरवा रंग आवडणारी व्यक्ती आनंदी आणि उत्साही स्वभावाची असते. हिरवा रंग मन आणि डोळ्यांना थंडावा देतो. म्हणूनच जेव्हा तुम्हाला थकल्यासारखे आणि निराश वाटेल, तुमच्या अवतीभोवती नकारात्मक गोष्टींचा भास होईल, तेव्हा हिरव्या रंगाचे कपडे वापरा, ज्यामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक समाधानही मिळेल. निळा रंग. निळा रंग हे भव्यतेचे प्रतीक आहे, म्हणूनच आकाश आणि समुद्राचा रंगही निळा असतो. ज्यांना निळा रंग आवडतो अशी माणसं कधीही स्वतःपुरता विचार करत नाहीत, तर ती नेहमी सर्वांचा विचार करणारी असतात. निळा रंग आवडणाऱ्या लोकांकडे नेतृत्वाचे गुण असतात. खूप सारे मित्र, नातेवाईक आणि सामाजिक सन्मान या लोकांना आपोआपच मिळतो. काळा रंग. काळ्या रंगाकडे नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता, ताकद सर्वात जास्त असते. म्हणूनच काळा रंग वातावरणाला आपल्या रंगात सामावून घेतो. पहा, ज्यावेळी अंधार असतो त्यावेळी दुसरा कुठलाच रंग आपल्याला दिसत नाही, एवढे या रंगाचे प्रभुत्व असते. म्हणूनच दुसऱ्यावर सत्ता गाजवण्याची आवड असलेल्या लोकांना काळा रंग फार आवडतो. सतत काळे कपडे घातल्यामुळे तुमच्या मनात नकारात्मक भावना निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आवश्यक असेल तेव्हाच काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा.
पांढरा रंग. पांढऱ्या रंगातून खूप साऱ्या रंगांची निर्मिती होत असते, तरीही पांढरा रंग हा रंगहीन मानला जातो. खरे तर हे एक आश्चर्यच आहे. पांढरा रंग शांती आणि समाधानाचे प्रतीक आहे. ज्या लोकांना पांढरा रंग आवडतो अशी माणसं कोणाच्याही जीवनात कधीच ढवळाढवळ करत नाहीत. याउलट सर्वांमध्ये असूनही सर्वांपासून वेगळे राहण्याची यांना आवड असते. पांढरा रंग आवडणाऱ्या व्यक्ती शांत आणि समजूतदार स्वभावाच्या असतात. जेव्हा तुमच्या मनात विचारांचं काहूर माजलेलं असेल अशा वेळी पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा, त्यामुळे तुमचे मन शांत व प्रसन्न होईल. केशरी रंग. उगवत्या सूर्याच्या किरणांचा रंग केशरी असतो आणि त्यामुळेच हा रंग आवडणाऱ्या व्यक्तींचा स्वभावही उत्साही आणि तेजस्वी असतो. केशरी रंग आवडणाऱ्या व्यक्तींना इतरांशी वादविवाद करायला फारसे आवडत नाही आणि दुसऱ्यांनाही त्या वादविवाद किंवा भांडण करू देत नाहीत. गुलाबी रंग. गुलाबी रंग आवडणारी माणसं प्रेमळ आणि खूप समजूतदार असतात. आपल्या जोडीदारासोबत असताना मनातील भावना व्यक्त करण्यासाठी गुलाबी रंगाचे कपडे घाला, त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. पिवळा रंग. पिवळा रंग आवडणारी माणसे प्रेमळ स्वभावाची असतात. जर तुम्हाला एखाद्याला समजून सांगण्याची आणि समजून घेण्याची गरज असेल अथवा एखाद्यासोबत असलेले भांडण जर मिटवायचे असेल तर पिवळ्या रंगाचा तुम्ही वापर करावा. जांभळा रंग. जांभळा रंग आवडणारी माणसे खूप मजबूत आणि अतिशय धाडशी स्वभावाची असतात. जांभळ्या रंगाला आध्यात्मिक छटाई आहेत, त्यामुळे मेडिटेशन करताना तुम्ही या रंगाचा वापर केला तर याचा तुम्हाला खूप फायदा होईल. या रंगामुळे तुम्हाला सतत फ्रेश वाटेल. म्हणूनच जेव्हा तुम्हाला मन खंबीर करण्याची, धीट करण्याची गरज असेल तेव्हा जांभळ्या रंगाचे कपडे वापरा. या प्रकारे रंग आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असतात आणि त्याचा आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम होत असतो. अशा प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी तसेच नियमित राशी भविष्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये इतरांनाही शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.